नमस्कार मंडळी, शीतल किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज ना मी काय केलं माहिती का, एक वाटी दाणे घेतलेत, शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ आणि हे छान मी तव्यावर थोडंसं तेल टाकून छान भाजून घेतले. दाणे सालांसहितच घेतलेत आणि त्याचबरोबरच लसूण पण भाजून घेतले. आता तीळ छान तडतडायला लागली आणि तीळ पण छान भाजली गेली आहे. तर आता मी गॅस बंद केला. हे सगळं शेंगदाणे, तीळ आणि लसूण छान व्यवस्थित भाजलं गेलं आहे. तर आता काय करायची आपल्याला, मस्त तीळ आणि दाण्याची तिखट अशी चटणी करायची. आणि ह्यावेळेस मी मुद्दामून हे भाजतानाच याच्यात तेल घातलं आहे. आता काही नाही, हे थंड झालं की मग आपण करूया पुढची कृती. हे असं छान तेलावर आपण भाजून घेतलेलं आहे आणि मी दाण्यांची सालं काढणार नाही आहेत, दाणे आपले सालांसहितच मी आज चटणी करणार आहे, कारण ना ह्या सालांमध्येच खरं जीवनसत्व असतं. तर बघा, असं छान तव्यावरच भाजून घेतलंय. आता मी काय करते, एका ताटलीत हे सगळं मिश्रण काढते, मग ते छान गार होईल, मग आपण करूया मस्त चटणी. यात जिरं पण मी छान खमंग भाजून घेतलंय बरं का, म्हणजे वेगळं कच्चं जिरं घालण्यापेक्षा हे या तव्यावरच मी जिरं भाजून घेतलंय. म्हणजे दाणे आणि जिरं सोबत टाकलं, ते छान भाजत आलं, मग मी त्याच्यात तीळ घातली आणि मग नंतर लसूण घातला. आता हे असं प्लेटमध्ये छान गार करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे गार झालं की मग आपण चटणीची तयारी करूया. बस आता आपलं हे मिश्रण गार झालेलं आहे. आता मी काय करते, मस्त याच्यात दोन ते तीन चमचे तिखट घालते. तुमच्या अंदाजानुसार घाला हां, तुमचं तिखट कितपत तिखट आहे त्याप्रमाणे. आणि दीड चमचा मीठ घालते. आणि मग काय करते, आता हे थोडं मिक्सरला ही चटणी बारीक करून घेते. बघा, ते मिक्सरमध्ये जरा जास्त झाल्यामुळे मी थोडं फिरवून इकडे साईडला काढून घेतलं आणि परत आता हे जे आहे हे मिक्सरला फिरवते आणि याच्यात घालते आहे थोडंसं तेल आणि परत आता मी मिक्सरला फिरवून घेते. बघा, तो चटणीचा अर्धा जो चटणी होती ती छान बारीक वाटून झाली आहे. आता परत ती खूप जास्त होत होती म्हणून आता हा दुसरा जो पार्ट आहे हा मी मिक्सरला फिरवते. परत यात थोडं तेल घालते आणि आता छान मिक्सरला बारीक करून घेते. अशा तऱ्हेने आपली मस्त फक्कड चटणी तयार झालेली आहे. छान लालबुंद दिसते आहे. तुम्ही मग याच्यात खोबरं पण घालू शकतात. आपल्याकडे जेही साहित्य असेल ना त्यापासून करू शकतात. माझ्याकडे दाणे, तीळ, लसूण, जिरं हे होतं आणि खोबरं पण होतं, पण सध्या म्हटलं आता अशी चटणी आपण करून बघूया. मग काय मंडळी, विचार कसला करताय? करा मग तुम्ही पण अशी फक्कड चटणी मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, सगळ्यांबरोबर ही चटणी खायला उत्कृष्ट आहे. आणि आता मुलांची शाळा सुरू झाली आहे ना, तर पटकन चटणी पोळीचा रोल करून दिला की त्यांना पण आवडतो. चला तर मग तुम्ही पण करून बघा अशी दाणे आणि तिळीची सुंदर अशी चटणी. माझ्या या चटणीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय मंडळी, बाय.